नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये सहसंपादक श्रीरंग कांबळे, कोल्हापूर आपलं स्वागत करतो. भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आव्हानाला साथ देऊन जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीने आक्रोश आंदोलन, महाबोधी महाविहार पूर्ण बौद्धांच्या ताब्यात देणे, महू जन्मभूमी स्मारक सोसायटी व नागपूर दीक्षाभूमी ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्या ताब्यात देण्यासाठी संपूर्ण देशभर एकाच वेळी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी संपूर्ण जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित राहिल्या. मंदिर अधिनियम 1949 बिहार सरकारद्वारा असणारा हा नियम भारतीय राज्यघटनेच्या विरोधामध्ये असून या अनुषंगाने हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाने केलेल्या आव्हानाला अनेक राजकीय, सामाजिक व धार्मिक संघटनांनी या पुकारलेल्या आंदोलनाला साथ देऊन हा मोर्चा बिंदू चौक येथे क्रांतिबा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून उत्तर जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले व दक्षिणेचे जिल्हाध्यक्ष SV Enikar यांच्या नेतृत्वाखाली विशाल असा जनसमुदाय रस्त्यावर उतरला होता. अनेक हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांची चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, मुसलमानांची मशिदे मुसलमानांच्या ताब्यात आहेत, परंतु बौद्धांचे एकमेव ठिकाण बौद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. त्यावर ब्राह्मण अतिक्रमण करून त्या विहाराचे विद्रुपीकरण सुरू आहे. हे संपूर्ण जगभरातील बौद्ध समुदाय एकत्र येऊन यावर आंदोलन करत आहेत. यावेळी बापूसाहेब राजहंस, बाळासाहेब भोसले, प्राध्यापक GB Ambapkar, प्राध्यापक अनिल माने, सदानंद दिघे, प्रदीप सातपुते, विलास कांबळे, सर्व केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, सैनिक उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभा सर्व जिल्हा व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व वंचित तसेच सर्वच बौद्ध संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. वंचित न्यूज मीडियासाठी संपादक श्रीरंग कांबळे, कोल्हापूर.